घरातल्या प्रत्येक सदस्यानं उठायचं आणि प्रत्येक म्हशी गाईला सारखी सारखी वैरण टाकायची. हा दूध व्यवसाय अजूनही पारंपरिक पद्धतीच्या दूध व्यवसायामध्ये अडकलेला आहे. तर माझी विनंती प्रत्येक शेतकऱ्याला राहील की तुमच्या गोट्यातल्या प्रत्येक गाई म्हशीला चारा हा दिवसातनं दोनच वेळा द्यायचा. सारखी सारखी वैरण टाकल्यामुळं काय होतं, जनावर पण आशावादी होतं आणि जनावर काय करतं, सारखं सारखं मालक आला, मालकीन आले किंवा कामगार आला तर सारखं उठून उभं राहतं. उठून उभं राहतं याचा अर्थ असं नाही की तुमच्यावरती ते फारच प्रेम आहे, तर निश्चितपणानं त्या जनावराचं पोट शंभर टक्के चांगलं भरलं नाही म्हणूनच ते जनावर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीची शांतता, अशा पद्धतीची बैठक व्यवस्था किंवा दुपारचे रेस्ट टाईम हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक जनावर दिवसाकाठी दिवसभरामध्ये जवळपास बारा हजार आणि रात्रीच्या वेळेला बारा हजार म्हणजे एका दिवसाला चोवीस हजार वेळेला जवन जनावर रवंथ करतं. याचं याचं पण मोजमाप या ठिकाणी आपण बघितलं पाहिजे.